खाने का, पीने का, जीने का, एकदम कडक. शंकासूर.
चल चल चल. I love you.
संकासुरीलो.
Bakasur. तर आज आम्ही चाललोय टेंभीनाका जत्रेला. एवढे लोक आहेत.
ठाण्याची दुर्गेश्वर.
चाललोय आता खायला बोबाटी.
झूम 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 तारी वाडा.
हा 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 देतोय, हा देतोय दादा, देतोय दादा, संकेश दादा, आमचा संकेश दादा. संकेश दादा आल्यावर खाय प्यायचं आम्हाला काय टेन्शन नसतं, सगळं मिळून जातं आम्हाला.
आता जस्ट 210चं बिल करून आलोय, फक्त लस्सी आणि वॉटर.
स्टार्टर्स, हे आमचे स्टार्टर्स आहेत. चला आता बघूया आपण काय खातोय. नाही, एवढा मोठा डिस्कशन नाही, घे काहीतरी पटकन.
मोसंबी.
गरीब गरीब आहे रे हा, हा गरीबच राहणार भाई.
शी.
याच्यात आलाय तो, तेवढाच ऑप्शन आहे, तो मोसमी मागवतो.
गंगा जमुना.
गंगा जमुना.
का असेल विचार केला?
गंगा जमुनामध्ये आवला असतो आणि हा आवला, आवला, आवला.
आवला.
मारामारी ज्यूस काय?
नको रोहित, आपले मारामारी येईल आता, पटापट मागव.
अरे मारामारी मारामारी ज्यूस म्हणजे कानाखाली वाजवतात आणि ते का?
मारामारी में है. और ये गंगा जमुना, ये गंगा जमुना सरस्वती. गंगा जमुना.
तुला गंगा जमुना पियेंगो.
गंगा जमुना पिऊंगा, गंगा और जमुना एक साथ पिऊंगा.
येणार नव्हती ना ही, येणार नव्हती, ही का आली, ही का आली, का आली?
मला नकोय, मला नकोय.
हे मंद आहे, हॉटेल आहे, हॉटेल आहे.
जय हिंद दोस्तों.
ह्यांनी नवीन शर्ट घेतला.
हा, हे बघ, हे बघ.
झुडिओ, झुडिओ 800 रुपये. ए bye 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 bye.
हे नवीन आहे, कोणी लावला?
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या,
बसून घ्या, बसून घ्या, खायला मागू नका, बसून घ्या.
बसून घ्या, खायला नका मागू, बरोबर आहे.
माझं काय नाही, ह्याला एक शब्द बोलला ना हा रडणार.
उठलाय तो आता जळून उठलाय.
I order hot chocolate.
तू भाऊ आहे का?
नाही बोल, आता मला रडायचं, बोल बोल.
Chocolate. देवा, बोर्नव्हिटा also, Bournvita गो, बोर्नव्हिटा.
मारायला येतोय, मारायला येतोय, मारायला येतोय, बघ मारायला येतोय.
आले आहे इथे, बघू शकता तुम्ही अभिचं. त्याची लायकी नाहीये पण पितोय तो.
लोक.
ह्याच्या पैशावर
अरे तू याच्या पैशावर खाते स्वतः. प्राइस मागवले.
थांब रे, कोणाची मोसंबी आहे ही? तुझी? पिऊन दाखव.
हे संपलं.
संकू ए भाई, कसं होतं तुला? कुठं पोहोचली? रस कुठं पोहोचला? कसं आहे भावा?
हे तू मागवलंस?
काम भारी आहे.
त्यांचं बघ काय झालं, त्यांना सांग.
काय नाही, हे बघ.
हे संकू, त्यांना सांग ना पैसे स्वतः.
ज्यूस फिल्टर करून देत.
अरे इथं
वाजले किती? 9 वाजले, 8 वाजले, 8.
आधी सांग मग तसं थांबू.
आपल्याला अजून जत्रा फिरायची.
रोहित कुठे आहे अभि? रोहित कुठे आहे? अरे
मला रोहितने आधीच सांगितलंय, माझी ऍक्टिंग नाही करायची. प्रत्येक ब्लॉग मध्ये असा करून दाखवतो.
कसं संकू?
त्यांनी केलेलं चालतंय. मी त्यांनी काय विचारलं मला? करू
अभि तू मला मला जो ए अबो
आता भीक मागवा बोलतो. तू बघ, तू बघ, तू बघ, बघितला?
ए
दाखवलं त्यांनी करून.
एवढं सुंदर दिसते मी.
बापरे, गुलाबजामला कानातले घातलेत.
कानातले बघ.
मी दिलेले ना 3. I I ग.
एक मोठा हाती. तर गाईज, आम्ही आता तलापाळीला आहे, बघू शकता, आणि आम्ही चाललोय टेंभी नाक्याच्या दिशेने. खूप जवळ आहे, तुम्ही पण येऊ शकता. पहिले पेटपूजा केली आम्ही आणि आता ही चालताना सुद्धा मस्ती चालू असते. एकही जण धड चालत नाही.
ए अरे गप ना ले बाबा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
राग नाही आला पाहिजे. मुद्दाम बोलतो का तू? नाही, मला येतच नाही. नाही येत.
तो भाई आज सर्व आलाय, काही सूरज विरज कोणी
गाईज, इथे आता वजन करणार आहे प्रथमेश गायकवाड आणि
किती रुपयाला आहे? 2 रुपयाला आहे ना? आमच्या
संकू आणि माझ्या कॉम्पिटिशन कोणाचं वजन जास्त आहे?
संकेश गावडे.
चेक करायचं हेवी वेट कोण आहे.
हा, दोघांमध्ये आहे मॅच.
वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियनशिप
पटापट करा, पटापट करा. ह्याला पण टाइमपास नका करू.
पहिले प्रथमेश करतोय.
भाई भाई, काटा फुरला, काटा फुरला. दाखव काटा. 90.
90 93 होता, 93.
अरे दुनियाचा जड.
अरे दुनियाचा जड तू झाल्या 93 होता.
आता संकेश दादाची बारी आहे.
संकेत पुन्हा थांब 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 थांब, पुन्हा जास्त चल चल हे कर, घे सर माझा काय याचा.
संकेश, संकेश.
तुझं जास्त असेल. ठीक आहे, प्रथमेशचं जास्त असेल. प्रथमेशचं जास्त असेल.
80 आहे, 80 आहे, 80. बापरे.
मला पैसे दे, पैसे दे भाई. आज प्रत्येक ब्लॉग मध्ये खात असतो, ते आज दिसलाय किती खातोय तो.
अरे पण भाव
90 किलोचा खातोय हा.
संकेश जिंकलाय. संकेश भाऊ इथे जिंकलाय.
हे मी एवढा जाड नाही वाटत पण.
संकेश, हाय कर.
जाड नाही वाटत का भाई? तुझं सगळं फुगलंय.
उपवास आहे संकूचे 9 दिवस.
कर्णभेदी संस्कार चालू आहे तिथे. कर्णभेदी तू नाकात पण टाक ना दोन्ही याच्यात.
हे कानातले काढणं घालणं चालू आहे इथे. हे बघा, परचेस केली आहे का?
सूरजनी परचेस केले पर्सनली.
परचेस केले सूरजनी जत्रेतून. बाली घालतोय तो.
हा हा, कडक.
वा, कसा दिसतोय सूरज आमचा, तुम्ही सांगा कमेंट करून.
हा, थोडी मोठी घेतो
हे बरोबर वाटते.
वा वा वा, बघा बाली घातलेस.
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
सांग बघू, दाखव सबस्क्रायबर्सला आपल्या.
बांगड्या कुठे आहेत सूरज?
ए मेंटल, सगळे बालीवाले झालेत आता आमच्यात.
तुझी पण आहे.
हे बघा, संकेशची आहे इथे,
बालीवाले अँड
युनिक आहे, युनिक.
रोहितची बाली बघू शकता तुम्ही, अभिषेकची बाली पण बघू शकता.
पहिलाच दिवस आहे ना.
हे बघा,
म्हणजे उद्या नाही चांगले वाटणार, उद्या आंघोळ केल्यावर वाईट दिसतात का?
सगळे बालीवाले झाले.
जैसे आंखों की निंदिया में डिबिया और डिबिया में मीठा सा सपना और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई. अभिषेक, काय मत आहे तुझं? घे ए, थांब ना जरा. अभिषेक, घेतलायस तू? कोणाचा साप घेतलायस? ऑनलाईन.
कुडिया आता जत्रेला पण यायला लागले. शापित कुडिया एवढी महाग होती,
तात्या विंचूचं मार्केट खाल्लाय.
मार्केट खाल्लंय आणि आता ही रस्त्यावर या विकायला लागलेत आता लोक.
फ्लॅश मार त्यांच्यावर, फ्लॅश.
फ्लॅश कोणावर मारू? कितीला आहे? कितना का है लबुबू? 200 रुपये का एक. ही रस्त्यावर पण ही महाग आहे भाई, रस्त्यावर पण ही महागची डिमांड काय बंद होत नाही. चला आपण पुढे जाऊ.
चला चला चला, शापित गुडिया घरीच राहा.
आतापर्यंत आम्ही तळावपालीचा एरियात फिरत होतो. जत्रा आत्ता स्टार्ट होणार आहे पुढे. जाऊया आपण आतमध्ये, घुसूया गर्दीत.
झूम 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 थारी सागर पारावारे से
गाडी चालली आमची. आत्ताशी आम्ही एंट्री करतोय. बघू शकता तुम्ही गर्दी.
भाई बघा, आता पण विचार करू शकतो, मागं फिरू शकतो आपण.
तू घरी
ला इमॅजिका हिया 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 इमॅजिका हिया हिया हिया. तर तिसरं काहीतरी घेताना प्रयत्न चालू आहेत, सुंदर असे प्रयत्न.
हे पण हे हे हे
अभिषेक कितीला?
ए अर्जू कुठे?
अभिषेक कितीला बोलतायत ते? 20 रुपये.
कुछ कम नहीं होगा? 80 बिल्कुल नहीं, थोड़ा सा भी नहीं. 90, 10 रुपये कम कर तू, 10 कर तू.
व्लॉग मध्ये येणार, इथं धंदा लय होणार.
अरे ऑनलाइन है ना,
अभिषेक सो.
इसका दूसरा मॉडल नहीं, भीग गया पूरा. ये दूसरे को देना है गिफ्ट, भीग गया ऐसे पतला पतला हो गया सब. अरे भाई वेज वाला नहीं है, अंडा है इसमें.
हा भिकारी कामाला नाही, काय नाही, आमच्याकडून पैसे मागत असतो आणि मग हे घ्यायला पैसे कुठे येतो तुझ्याकडे भावा?
माझं बोलतोय
हा, हे घ्यायला पैसे कुठे येतो अभिषेक तांबे?
मी नाही घेतलंय, आणि घेतलंय पैसे हा देतोय तो, मग जीपे करतोय.
हा बोलत असतो पैसा नाही, पैसा नाही.
बाबू दिदीचा भूचा पुसते तोच हा.
बाबू दिदीचा बोचा बसते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही सुंदर अशी आमच्या बालपणातली बोट आहे जी अजून खूप चालते.
कानातले विकतात ती संघटना जमा होणार आहे आणि या पोरीवरती बहिष्कार टाकणाऱ्या प्रत्येक कानातल्या दुकानाजवळ थांबते. पण
मित्रांनो, 10 दुकानांवर थांबली आणि एक कानातले घेतलं.
एक कानातलं घेतलंय, उपकार केले त्या कानातल्यावर घेतले, ते पण किती 30 रुपयाचे घेतले ना तू, बघितलं इथेच समजून जा तू.
घेतलंय मी, घेतलंय पण कलर डल वाटतो ना.
ठीक आहे, आता ते मारायच्या आधी चल इकडनं पळ. कोणाला पाहिजे?
आपला छोट
हनुमान आहे बाबू, फुगा
हनुमान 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 दादांना फुगा पाहिजे.
जय हो पवन
पाहिजे तुला?
आपण फुगा देऊ हनुमान दादाला. हे घ्या हनुमान दादा फुगा. चला, जय
हनुमान दादा फुगा.
हनुमान दादा खुश, फुगा भेटला की.
बजरंगबली, जय बजरंगबली.
आशीर्वाद दे आम्हाला.
फुगा पण दाखवा जरा.
दादा, हनुमान दादा तर दादा इथे.
अर्चिताने प्रायश्चित केलाय फुगा.
प्रायश्चित नाही
बाय बाय.
गेला तो घेऊन आमचा फुगा. 20 रुपये.
आता ती रडेल त्याचं काय?
चला, तो जत्रेचा सगळ्यात एक्साइटिंग पार्ट मध्ये आपण आता घुसलोय. मला नाही माहिती मी कोणती राईड घेतोय, तर कळेल पुढे गेल्यावरती. डिस्को मध्ये बसतोय, ब्रेकडान्स मध्ये तिकीट घेतले आम्ही ब्रेकडान्सची. ब्रेकडान्सची तिकीट आहे 120 रुपये. भाई दरवर्षी वाढतच चालली आहे प्राइस. आम्ही पूर्ण मनाची तयारी करून घुसतोय आता राईड करायला. बघूया राईडमध्ये किती फाटते. ह्याच्या आधी केली आहे मी एकदा, तेव्हा तर माझी फाटलेली. चल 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 चल. दादा आपली राईड दाखवतोय. इसमे <laughs> थांब जरा, चालू होते. अजून तरी फाटली नाही पण धगधग होते थोडीशी मनात. ठीक आहे, होऊन जाईल आपलं राईड.
माउंटेन ड्यू डर के आगे
जीत आहे. फिरायला लागलाय.
चालू झालेला आहे आणि हे फिरायला लागलाय.
मी मोबाईल ठेवू का? मी मोबाईल ठेवू काय?
नाही नाही नाही, मोबाईल नको.
अरे मग
A few moments later.
खूप भारी एक्सपिरियन्स, खूप भारी एक्सपिरियन्स. तुम्ही पण हे करा, तुम्ही पण करा, जाम मजा येते लिटरली, खूप मजा येते. तुम्ही बघू शकता.
मैं माझ्या दादा में आया. तू फोन नको पाडू बाई. दादा हळू कर, हळू कर, हळू फिरव.
हा झालं झालं, फायनली आता कमी झालं, स्लो झाला आणि पटकन असं फिरतो की लगेच फाटते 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 फाटते, लिंबू पाणी लिंबू पाणी.
लिंबू पाणी, लिंबू पाणी, लिंबू पाणी, मला लिंबू पाणी.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
हा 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 हा, थोडा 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 असा थोडा थोडा असा एक्सपिरियन्स, मजा येते.
शपथ, आता उलटा झाला हा, आता उलटा झाला.
अरे भाई फुल मजा येते. तसं आता थोडासा स्लो झालाय पण ठीक आहे, मजा येते. पाठी बघा, पाठी बघा, हे पाठी बघू शकता, हे बघा, ए किती येते. हा झालं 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 झालं.
उलटी नाही मला, खोकला आला.
हा खूप क्रेझी एक्सपिरियन्स होता आमचा, खूप क्रेझी. तुम्ही बघू शकता अभिषेक तांबेची काय फाटलेली आहे. कसा होता एक्सपिरियन्स? मस्त, खूप मजा आली मित्रांनो, खरंच खूप मजा आली. उतरायचे वांदे आहेत.
हे जाऊन आलेत ब्रेक डान्स मध्ये.
मग कसं वाटतंय, कसं वाटतंय पैसे देऊन हे करून
एकदम भारी मजा आली आम्हाला.
संकूला खूप मजा आली.
तुम्ही पण घ्या एक्सपिरियन्स.
अभिचा हॉट चॉकलेट निघालाय बाहेर.
आम्ही पण तिकडे कसं होता सूर्य दाखव, दाखव ना. अरे बघा
तू दाखव, तू दाखव.
ए ए मी फोन पकडला,
आता नाही, आता मी पण आणणार.
बस झाला भाई.
बोलतो फोन नको पाडू, फोन नको पाडू बोलतो.
इकडं बघ, इकडं इकडं बघ, इकडं बघ, मी मागून दाखवतो, साईड मागून दाखवतो.
त्यात जाऊया, त्यात त्यात जाऊ, त्यात नको भाई, त्यात नको.
नाही नाही नाही,
ए अभि बा, अभि
जे गोल गोल फिरतात चला ना कोणीतरी. आम्ही अभिची रिटर्न अवस्था
उतरला ते पास झालं डायरेक्ट.
इकडचं तर हे बघ, हे बघ, इकडं बघ, इथं लागेपर्यंत बसतोय, थुकी बिकी लागले.
ए चला ना त्याच्यामध्ये जाऊया ना.
खूप मजा केली अभि आणि संकुनी.
120 घ्यायचे त्याच्याकडून.
120, 120
हे घे.
मी नाही देणार. हे असं झालं 120.
घ्यायचे.
तर आता नेक्स्ट कुठे जातात आपण बघूया.
कोण
ब्रेक डान्स मध्ये माझी पार फाटली, बघितलं असेल तुम्ही.
सेकंड अटेम्प्ट.
आता मी या राईड साठी मी नाही बोललोय, कारण मला माझी क्षमता माहिती आहे मी काय करू शकतो म्हणून. तर आता ह्या राईड साठी आपले दोन शूरवीर आलेत पुढे. राईड साम्राज्य
शूरवीर रोहित गायकवाड अँड संकेत गावडे.
दिदांग दिदांग धुश.
आता गाई आम्ही आता रेडी आहोत.
बसलो आता पाळण्यामध्ये आम्ही.
अशी थोडीशी धगधग होते पण बघूया. मर्द को कभी दर्द नहीं होता.
हा, हे पण खरं आहे. बघूया आता एक्सपिरियन्स आपला. खूप एक्साइटेड.
त्याला फोर्स केलेला आहे, काय झालं वगैरे तर आता हा त्याला पकडा.
अभिषेक तांबेला पकडा, जो हा म्हणजे इंस्टाग्राम ज्याचा चॅनल आहे,
युट्यूबचा जे चॅनल आहे ते चालवतोय.
हा त्याच्या फोनवर आता आम्ही व्हिडिओ करतोय.
दुसरा तो आहे गब्द्याचा असा गाड्या. भाई कैसा लग रहा है आपको?
बहुत अच्छा.
ऐसे धक धक हो रहा है?
नहीं, कुछ नहीं डॉक्टर.
कितनी बार बैठे हो?
मैं बराबर घूमते फिरते रहते हैं.
अरे लाइफ मजा एकदम मजा नहीं लाइफ भाई, एकदम आसमान में जाएंगे. हाँ, खाने का पीने का जीने का एकदम कड़क. ये हमारा गबरू.
खूप मजा येणार आहे.
अरे डर के आगे
जीते
डर के आगे
डर माउंटेन ड्यू डर के आगे जीते.
भावा भावा फुल एकदम
जंगल्यावाले
महारथी आलेले आहेत खाली. कसं वाटलं, कसं वाटलं, कसं तुम्हाला?
खूप मजा आली, खूप म्हणजे खूप.
हा खेकडा का आलेला?
भाई तू
हा खेकडा आल्या बघलीत गेला कोणातरी.
हा भाई, याला मला वाटतं फिट येऊन हा झाला आता ताटवर. रोहित, काय होता तुझा एक्सपिरियन्स, अनुभव?
आपण कशालाच नाही आलो.
मग बघलीत कोणाला मारलं त्यांनी?
तुम्हाला एक खतरनाक न्यूज देतो. जसं जसं थांबत होता ना तसं तसं तो भैया बाजत होता, जो आमच्या समोर होता.
शी.
घाण वास येत होता.
अरे रे,
अभिषेक इथे बंदुकीनी पिस्तुलीनी हे फुगा फोडायचं कार्य करणार आहे.
व्हिडिओ घालू
कुठली फोटो
असं आहे ना मागं. अरे व्हिडिओ नीट
कोणता फोडशील, कोणता फोडशील सांग आधी. कोणता येलो भरपूर आहे.
मी बरोबर मारू शकतो.
दुसरा दुसरा
आता मी, आता मी.
ए चल चल, एक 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 एक.
फील पण नाही झालं गोळी गेली.
गाणं काय एक हाताने कोणतं बंदी मारतो.
कोणाला मारू?
तू रेड फुटला. आता रोहित आलाय.
ए काय काय पकडू?
फोडला.
याच्याने नाव ना.
अरे नाही फुटणार.
फुटला भाई, फुटला. पडगावकर.
ए राम ना, अर्चना वगैरे 12 घे ना, घे घे. हिरवा हिरवा.
आबीला मार, आबीला.
अरे
ओय, फुटला रे.
कुठला बोलला?
ची बारी आहे. आम्ही वाढवून घेतल्यात गोळ्या.
वजन नाही झेपत. अरे यार.
काय बोललाय हिने?
थोडासा हल्लाय, थोडासा हल्लाय.
नाही, असं
एक एक एक. हा ठीक आहे, चल, घे.
ए सुटेल पटकन. ए अर्जू चिडते.
ए नीट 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 खेळ, नीट.
तिरका का धरलाय?
हो.
आमचा गेम खेळून झालाय, पण आमचा पेमेंट होत नाहीये. दादांना टेन्शन आलंय की हा करतोय की नाही. हँग होतोय फोन. झाला बाबा, झाला.
आणि पैसे.
तर आता आम्ही बॉल फेकून हे, काय हे ग्लास पाडायचा गेम खेळतोय. मला माहिती आहे हरणार आहेत, कारण हे ग्लास कधी पडतच नाही. काय बोलतेस?
खूप वैताग.
हरणार आहेत, हरणार आहेत.
खूप वैताग आलाय यांची नुसती फालतू.
हाकणार आहे, खूप घाण हाकणार आहे पहिले.
थांब थांब, आबा आबा आबा. प्लेयर 1 प्रथमेश गायकवाड. 3 ग्लास पाडायचे, 3 ग्लास पाडायचे.
तीन नाही.
नेम मार.
एक चान्स अजून.
पूर्ण 2 पाडले, पूर्ण 2. नंबर 2 रोहित गायकवाड. देवाचा आशीर्वाद घेऊन बॉल टाकायच्या स्पर्धेत उपांत्य फेरी त्यांचे स्वागत.
ए रोहित, रोहित, दोन.
सत श्री अकाल. गणपती बाप्पा मोरया.
आंबे माते की.
ओय शाबास. पचकन पाजले हे लोक, यांच्याने नाही होणार. बाप्पा मोरया. शी शी.
तोंड घे इथं.
100 वाया घालवले यार, 100.
मी
जेवलो असतो आपण एवढ्याला.
ए चल अजून एक घेऊ, अजून एक घेतो.
इगो हर्ट, इगो हर्ट झालेला आहे, इगो हर्ट झालेला आहे. मी बोललेलो हे पडणार नाही, काहीतरी स्कॅमच असतो याच्यात. नाही पडत आहे, कधीच नाही पडत. हा बघा पडला काय, पोरगा पण 100 रुपये वाया घालवतोय. चला आपण जाऊ पुढे.
गेला पायनॅपल होता.
माते की सुरुवातीला बोलायचं असतं.
जय. आमची जत्रा फिरून झाली आमची, खूप मजा गेली.
दमलोय आम्ही खूप, आता चाललोय प्रत्येक जण आपापल्या घरी.
चक्कर यायला लागले गाईस.
उद्या परत भेटू.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा,
लाईक करा, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्ह्यूज अजून वाढू दे रोज.
लाईफ बना.
फॉलो करा.
चलो बाय बाय.
@002.